विद्यार्थ्यांना थंड पेय देण्याचे शासनाचे आदेश. उन्हाळा वाढल्याने हवामान खात्याच्या इशाऱ्यानुसारच वेळेचे नियोजन करा. वर्गखोल्या थंड ठेवा. प्रथमोपचार आणि पेयजलाची सोय करा. पोषण आहारात मुलांना सरबत, ताक, ओआरएसचे पाकीट द्या आदी सूचना महसूल मंत्रालयाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने सर्व शाळांना केल्या आहे. मात्र त्यासाठी पैसा कुठून आणायचा हा प्रश्न शाळेच्या मुख्याध्यापकांसमोर आहे. पोषण आहाराचे किंवा शाळांना साहित्य खरेदीसाठी मिळणारे अनुदान वेळेत मिळत नसताना आता या गोष्टींच्या खरेदी या गोष्टींच्या खरेदीसाठी पैसा कुठून आणायचा असा सवाल विचारला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शाळेत मिळणाऱ्या पोषण आहाराचे अनुदान वेळेवर मिळत नाही. या वर्षीचे अनुदान अद्याप शाळांकडे आले नाही. बऱ्याच शाळांमध्ये तांदूळ नव्हते, जे दोन दिवसांपासून देण्यात आले. अनुदान वेळेत मिळत नसल्याने हा खर्च शिक्षक मुख्याध्यापकांना करावा लागतो. यामुळे नव्या आदेशानुसार पैसा आणायचा कुठून हा प्रश्न आहे. उन्हाचा तडाखा लक्षात घेता पूर्वीप्रमाणे एप्रिलच्या सुरुवातीच्या काळात परीक्षा आटोपणे चांगले होते. मात्र शासनाने पहिली ते नववीपर्यंतच्या परीक्षा पुढे ढकलल्या. या परीक्षा पंचवीस एप्रिलपर्यंत चालणार आहे. यानंतर पाच दिवसात पेपर तपासून एक मे रोजी निकालही द्यायचा आहे. हे कसे साध्य होणार आहे याचा विचार सरकारने केला नाही. आता हा आदेश थोपवून सरकारने शाळांना खर्चात पाडले आहे. शासनाने दिलेले आदेश योग्य असले तरी या सर्व गोष्टी पुरवण्यासाठी पैसा कुठून आणायचा हा प्रश्न आहे. साहित्य खरेदीसाठी लहान शाळांना पाच हजार व मोठ्या शाळांना बारा हजार पाचशे रुपये शाळा संयुक्त अनुदान मिळते, जे यावर्षी मिळाले नाही. एखाद्या शाळेत पंचवीस ते तीस मुले असतील त्यांना जमेल, पण शंभर, दोनशे, अडीचशे विद्यार्थी असलेल्या शाळांना एवढा खर्च कसा करावा हा प्रश्न आहे. पोषण आहारात ताक, सरबत यासह संत्री, टरबूज, खरबूज, द्राक्षे, अननस, काकडी, कोथिंबीर, स्थानिक फळे, भाज्या व उच्च प्रमाणात पाणी असलेली फळे द्यावीत असे आदेश दिले आहे. अनेक शाळांमध्ये वीज बिल न भरल्याने वीज पुरवठा खंडित झाला आहे. अशावेळी पंखे, कूलर चालवायचे कसे? बऱ्याच शाळांमध्ये पंखेसुद्धा नाही. रोजचे इंधन, भाजीपाला अनुदान चार चार महिने येत नाही. या वर्षीचे शाळा संयुक्त अनुदान अजूनही मिळालेले नाही. वर्षभर शिक्षकांनाच खर्च करावा लागतो. वरून उन्हाळ्याचा खर्च, हा सर्व खर्च करायचा कुठून असा प्रश्न शिक्षकांमधून विचारला जात आहे.